हाय भावा बहिणींनो नमस्कार. तर भाऊ बहिणींनो काय झालं होतं म्हणजे रात्री आपल्या योगिता ताईला बारा वाजता दवाखान्यात आणलं भावा बहिणींनो. म्हणजे अकरा वाजून असं काहीतरी मिनटं झालं तर भावा बहिणींनो. आणि ते आता आकाला म्हणजे आलेलं डॉक्टर काय म्हणलं, म्हणजे काय होतंय का, काय झालं तुम्हाला, म्हणजे एवढं हा अं, व्हायला हा हाबर हादरायला. तर भाऊ बहिणीनं आता येत ना आम्ही गेलतो येऊन येणं परत आपलं बारामतीतनं. पण काय झालं भाऊ बहिणींनो, ते डॉक्टर नव्हतं म्हणलं, तिथं डॉक्टर नव्हतं म्हणल्यावर ते म्हणलं सकाळच्याला या, उद्या लवकर या म्हणलं. ते म्हणलं डॉक्टर यायच्या दहा वाजता डॉक्टर यायच्यात म्हणलं. ते ते आता त्यात ना बाबा बहिणींनो शिकावं पोरं. डॉक्टर म्हणलं की डॉक्टर नाही तर सकाळी या. त्यांना म्हणलं चालतं सकाळी येतो म्हणतो त्यांना म्हणलं रात्री. आणि रात्री आम्ही काय झालं भाऊ बहिणीनं, रात्री आम्ही नंबर नंबर लावून गेलतो. नंबर रात्री नंबर लावून गेलतो भाऊ भाऊ बहिणींनो आम्ही. <clears throat> Doctor नव्हतं म्हणून माघारी गेलतो. तर म्हणजे काय झालं भाऊ बहिणींनो, तिथं गेलो, आका जेवले बिवले मस्तपैकी जेवले भाऊ बहिणींनो. जेवण ते म्हणजे गोळ्या खाल्ल्या, झोपले ते भावा बहिणींनो. झोपल्यावर मग ते काय ते म्हणजे ते अकरा ब- साडे अकरा वाजता ते लागले बोलायला, असं तसं झालंय म्हणून. म्हणले मला श्वास माझा गुंततोय म्हणले, मला श्वास घ्याय नाही. आणि म्हणजे बाबा ते बाबा त्यानं इतकं ॲडवाने केलं ना त्या रात्री लई म्हणजे लई आयबर राहते ती. आता मग मी झोपलो होतो भावा बहिणींनो, दाजी मला उठवा आलं ग- गडबड गडबडीनं. आव्या म्हणलं उठ लवकर म्हणलं, या वेळ कसं व्हायला लागलं या लवकर लवकर ग- गाडी म्हणलं काढ. आणि भाऊ बहिणींनो मग मी कपडे घातली. मग रातच्या अकरा अकरा साडे अकरा वाजता आम्ही तिथं आलो. काय झालं भावा बहिणींनो, तिथं आलो म्हणजे कसं काय झालं होतं की ते कारण त्या आता म्हणलं ह्याच्या म्हणलं लवकर आपण म्हणलं तिथं जाऊ का गाडीवर भाऊ बहिणीनं. आणि इतकं नव्हतं बरं का वाज अकरा साडे अकरा वाजता, पण होत्या मोठ्या मोठ्या गाड्या ट्रॅफिक होत्या भाऊ बहिणीनं. मग आका म्हणली याच्यावर जाण्यापेक्षा एखाद्या मोठी गाडी बघा म्हणली, मला लयच म्हणली बेकार व्हायला लागले या. मग भाऊ बहिणीनं मोठ्या गाड्या बघितल्या त्याला नाही न्यायला. त्यांच्या त्यांच्या इथले म्हणजे असतं ते बाबाचं ग असं ग- घर आहे खाली त्या ड्रायव्हरचं. मग त्याच्यापाशी वमेना गाड्या भावा बहिणीनं. मग त्या वमेनामध्ये त्याला टाकली राहते आणि येता दगड त्याला आणली भावा बहिणीनं. डॉक्टर म्हणलं काय होतंय तुम्हाला, काय झालंय? पण काय झालं भावा बहिणीनं, डॉक्टरनं त्याचा ते चेक केला, बी पी शुगर बघितला. डॉक्टर म्हणला ह्यांना काहीच नाही, काहीच झालेलं नाही म्हणला.
त्यांना म्हणलं ते म्हणते की मग मग निघतात आहे परत त्याला लय ते होत म्हणजे मला श्वास घेत नाही म्हणली ती. डॉक्टर म्हणलं मग भावा बहिणीनं बघा म्हटलं मग काय म्हणलं करायचं. तर मग भाऊ बहिण काय काय केलं राहते ह्याला जे आपल्या एकट्या तावला ताईला लावल्या सलाच्या बाटल्या भावा बहिणींनो. जिथं बी कोण नव्हतं भाऊ, त्यांच्या इथं बी कोण नव्हतं भाऊ बहिणींनो घरी. <coughs> मला मा मामी दाजी म्हणलं की म्हणले तू तू जा म्हणले घरी, तू तू सकाळी म्हणले इकडं. मग भाऊ बहिणींनो त्या गाड्यामध्ये मग रात्री घरी गेलो उमनीमध्ये रात्री घरी गेलो आणि त्यांचा मला फोन आला सात वाजता लवकर एक इकडे म्हणून दवाखान्यात. तर भाऊ बनून आता किती बाटल्या काय माहिती, अजून काय बाटल्या लावायच्या काय कोणास ठाऊक भाऊ बहिणीनं. अजून एखाद्या बाटल्या लावतात सर सलायचे लावताना ते त्याला सोडते घरी. मी तर आता आलेलो साहेब भाऊ बहिणीनं. आता तिथं जाऊन तिथं तिथं जाऊन मग आता ते तिथं गेलो, चहा घेतला भावा बहिणीनं. तिथं गेलो चहा घेतला दहा रुपयाचा. ते आता द आता येते ती आता तिथं कोण जाईल भाऊ बहिणीनं. आता ये एक चालू आहे बघा सलायची बाटली तिथं चालू आहे सलायची बाटली. आपलं म्हणलं जावं म्हणलं बाहेर बसावं बाहेर जावं. भाऊ बनवून आत मोबाईल ते चालू आला अलाउड नाही ना, ते म्हणजे मोबाईल बंद करून कशात ठेवायचा दवाखान्यात. त्याच्यामुळे आपलं म्हणलं बाहेर बसावं. आता बसलोय बाहेर भाऊ बहिणींनो. जे भावानं राहते भाऊला फोन राहते भाऊला पण केलता फोन, म्हणलं आकाला लवकर आकाला म्हणलं कसं व्हायला लागलं या, तिला आणलंय म्हणलं बारामतीला दवाखान्यात. तर वहिनी बोलल्या ते म्हणलं ते झोपलं तर या त्यांना सांगतो त्यांना त्यांना सांगते म्हणले मी. बरं आता भाऊ त्याच्या मागं ते बी जात आता कामाला भावा बहिणींनो, ते बी जाते कामाला म्हणल्या मग ते ते बी दमलं असं भावा बहिणींनो. पण त्याला केलता फोन आहे मग रात्री दवाखान्यात आणलंय म्हणून आकाला.
म्हणजे काय होतंय भावा बहिणींनो, ते म्हणते माझ्या श्वास श्वास माझा गुततोय म्हणते, श्वास श्वास आपण श्वास घेत नाही का ते गुततोय म्हणते माझा. आणि इतके हायपर होते ना ते भावा बहिणींनो, ही ज्याला समजा नाही म्हणजे ते काय करते आणि काय नाही करत ते भावा बहिणींनो. हिची हिची त्याला काय समजा नाही भावा बहिणींनो. आता आता लागल्या त्या गाड्या व्हायला भावा बहिणींनो. सकाळ सकाळ एवढे नव्हतं बरं का गर्दी, आता आता गाड्या लय लागल्या त्या व्हायला वाटणं. बसलो मी बाहेर भावा बहिणींनो तुम्हाला बोलत. आता रात्री म्हणलं गाडी जाते का नाही काय माहिती म्हणलं कोणाची. आता म्हणलं गाडी यायची का, आता म्हणले समजे ड्रायव्हर म्हणजे सम झोपले असतील म्हणले, आणि ह्याच्या म्हणलं तिथं जायचं म्हणलं कधी गाडीवर. तर भाऊ बनवून बारा वाजलेच असते आम्हाला पप्पा यायचं म्हणलं की काय आकला टाकलं असते मध्ये न ह्यांना टाकलं असतं मग दाजीला बसवलं असतं त्याला पकडून भाऊ त्या आकाला पकडून मी धरून त्याला चक्कर येते म्हणून आणि आणले असते त्याला दवाखान्यात. पण ते काय म्हणले ह्याच्यावर ह्याच्या म्हणले आपण जाय जायचो कधी म्हणले गाडीवर. मग ते म्हणले बाबा बाबा बनवून ते म्हणले एक एखाद्या मोठी गाड्या बघा म्हणले लवकर, मला कसं व्हायला लागलेलं आहे. मग ते दा दाजीचा मित्र आहे बा भावा बहिणींनो, मग ते गाड्या बघायला गेलं, ते म्हणलं हे येत होतो म्हणलं लगेच येतो. ते झोप झोपेतनं उठलं भावा बहिणींनो, ते त्यांचं मित्र बी झोपेतनं उठलं आणि दवाखान्यात त्याला आणल्या राहते. आणि ते आता आहे ते दवाखान्यात, मी आता बसलोय बाहेर.
मी ते कोणा आल्याला आत गेलो, मग बघितलं म्हणजे काय अजून झालं का नाही. मग बघितलं सलाईन आज अजून पुन्हा झालं, अजून एक बाटलं होते. मग आता काय माहिती काय होतंय भावा बहिणी, लावते का नाही. मग भाऊ बहिणी काय झालंय ते तिला सलाईन त्याला तर लावलं तर ते काय म्हणते या मला काय फरक म्हणते पडा नाही वयची तेच तेच होते म्हणते भावा बहिणींनो. हा हातापायात मुंग्या निघतात आहे, डोक्यात म्हणजे डोक्यात मुंग्या निघतात आहे, श्वास घ्याय नाही असं तसं ते त्याला होतंय वाटतं भावा बहिणींनो. बघू आता. आता मग जातो बाबा बहिणींनो आत, बघू आता काय होतंय ते. चला बाबा भावा बहिणींनो, बघू काय होतंय. चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye.